गोष्टीतले आपण. आपल्या सगळ्यांकडे अशी एक जादू आहे जी कोणत्याही गोष्टीला एकदम जिवंत भासवू शकते. हे तुम्हाला माहीत आहे का? गोष्टी जिवंत कशा भासवल्या जातात ते समजून घेऊया. पहिले, गोष्ट निवडा. सगळ्यात आधी गोष्ट निवडा. ही तुमच्या पुस्तकातली, कुठे ऐकलेली असू शकते किंवा तुम्ही स्वतः लिहिलेली असू शकते. दुसरं, पात्र समजून घेणं. गोष्टीत किती आणि कोणकोणती पात्र आहेत, ही पात्र तुम्ही आणि तुमचे मित्र यामध्ये वाटून घ्या, म्हणजे कोण कोणती भूमिका करणार आहे ते. तिसरं, पोशाख किंवा कॉस्च्युम. कोणतं पात्र कसं दिसतं, कशा प्रकारचे कपडे घालतं, त्यानुसार वर्तमानपत्र, ओढण्या, पानं आणि कापड वापरून त्यांचा पोशाख तयार करा. चौथा, संवाद किंवा डायलॉग. पात्राचे काय संवाद आहेत, ते कसे बोलेल हे ठरवून घ्या. संवाद ठरवताना त्यातून सगळी गोष्ट प्रेक्षकांना समजायला हवी याची काळजी घ्या. काय आणले आहे? हे महाराज, तुम्ही खाणार का? हो, आणा. हे फुटाणे खूप छान आहेत. हो, ते बघूनच लक्षात येतंय. आता आहे तुमच्यासाठी चॅलेंज. या सगळ्या पायऱ्यांच्या माध्यमातून तुमची गोष्ट तुमच्या मित्रांच्या गटात करून दाखवा. त्यावेळी ठरवलेला पोशाख घाला, डायलॉग म्हणा आणि तुमच्या पात्राशी संबंधित असणाऱ्या वस्तूंचा प्रॉप्स म्हणून वापर करा. याचा एक मजेशीर व्हिडिओ तयार करून आम्हाला पाठवा. आम्ही तुमच्या गोष्टींची वाट पाहतोय.